नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पीपल मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, जांभळे पॅनल, माननीय अशोकरावजी जांभळे साहेब आणि शिवाजी शिंदे, प्रियदर्शनी बेडगे, मनाली नंदुरकर असे चार अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ चिन्हावरती उमेदवारी लढवत आहेत. कालपासून आम्ही गणेशनगरमध्ये प्रचार प्रचारास सुरू- शुभारंभ केलेला आहे. तर गणेशनगरमध्ये आल्यावरती एकच जाणवलं की इथे सगळीकडे फक्त जांभळे, जांभळे, जांभळेच आहेत. सगळा जांभळा रंग पसरलेला आहे आणि जांभळे साहेबांना इथे भरघोस मताने विजय मिळणार हे निश्चय निश्चय आहे. आणि त्यांच्यासोबत आम्ही जे अ, उमेदवार आहेत तिघे, शिवाजी शिंदे, प्रियदर्शनी बेडगे आणि मनाली नंदुरकर, आमचाही भरघोस मताने विजय होणार याची ग्वाही मी देते. कारण इथला जो प्रतिसाद आहे, प्रत्येक घरामध्ये जांभळ्यांचा एक एक किस्सा प्रसिद्ध आहे. आम्ही जिथं जिथं जात आहे तिथे प्रत्येक घरातून जांभळ्यांनी केलेली कामं आणि जांभळे साहेबांच्या माध्यमातून झालेला गणेशनगरचा विकास, ग- गणेशनगरचे जे नंदनवन केलेले आहे याचे पुरावे इथला हर एक नगर गणेशनगर वासी आम्हाला देत आहे. त्यामुळे मला फार आनंद होतोय की गणेशनगरमध्ये घड्याळ वाजणार, चार घड्याळ वाजणार आणि प्रत्येक घरामध्ये घड्याळ आहेच आहे. त्या पद्धतीने घड्याळाच्या काट्यावरती आम्ही चारही उमेदवार काम करणार हे सांगून मी एवढंच सांगते की येत्या महानगरपालिकेमध्ये घड्याळ चिन्ह प्रभाग क्रमांक तीन मधून सोळा तारखेला गुलाल लागणार, तो जांभळे पॅनललाच लागणार. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.